नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलवर आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्रो, तुम्ही आता इगतपुरी गावातील बोरटंबे जे गाव आहे त्या बोरटंबे गावामध्ये आहेत. इथं आपण जे एक नवीन तंत्रज्ञान इथं वापरलं जातं आहे, त्याच्यामध्ये रब्बी हंगामामध्ये जो गहू जे पीक आहे ते टोकन पद्धतीचं मशीन आहे, त्या मशीन माध्यमातून ते पेरणी केली जाते. आणि महत्त्वाचा विषय की तुम्ही पाहिलं असेल की इथं त्याला ज्या पाण्यासुद्धा वापर त्या याच्या नोजलच्या साहाय्याने, स्प्रिंकलर साहाय्याने केला जातो. तर ठीक आहे, त्या या इथं त्या जे शेतकरी याच्या प्रत्यक्ष लागवड करतायत त्या शेतकऱ्यांना थोडी चर्चा करूया. तुमचं नाव सांगा.
मिनीनाथ आडवळे.
हां, तर तुम्ही साधारणतः किती वर्षापासून हे करताय, म्हणजे गहू पीक करताय?
आता सर साधारणतः माझा 20-25 वर्षापासून मी गहू करतोय, पण या अशा पद्धतीने मी आजपर्यंत केला नव्हता.
हां हां हां
आता पहिल्यांदा सरांच्या मार्गदर्शना नंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं की बुवा हे पाईप वापरा, कमी डिझेल लागतं, पाणी कमी लागतं.
हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचा गव्हाला आहे ना, सुरुवातीचा जो पाणी असतो ना तो एकदम कमी प्रमाणात द्यावा लागतो.
हं, हां, बरोबर. हां
त्याच्यामुळं आम्ही ही पद्धत वापरलेली आहे.
हां, ठीक आहे. साधारणतः तुम्ही दरवर्षी गहू लावता बोलले, तर तो साधारण तुम्हाला एकरी त्यावेळेस किती बियाणं लागतं? म्हणजे एकरी साधारणतः बियाणं किती लागतं?
सर, जो पारंपरिक पद्धतीचा जो गहू आपण करतो ना सर, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बराचसा फरक आहे.
हां
कारण कसं पहिले शेतकरी कसं आहे माहिती आहे का, घरचं बियाणं असायचं, त्याच्यामुळं उपलब्ध म्हणजे पाहिजे तेवढं वापरून घ्यायचं ते नाही का, बैलांच्या सहाय्याने किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने एक तर फेकून द्यायचे किंवा मोगड पद्धतीने पेरायचे.
हां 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 हां
पण आता हे जे गहू लावलेले आहे मी इथं, हे 20 गुंठ्यामध्ये लावलेले, हे फक्त 4 किलोमध्ये लागवड झालेली आहे.
हां हां बरं बरं बरं.
हो.
हां हां. आणि साधारणतः मला एक सांगा की कुठल्या जातीचं बियाणं आहे हे?
हे गहू मी जे आत्ता जे आणलेले हे नंदिता म्हणून आहे.
हां हां, बरं बरं बरं. हां, मग मला एक सांगा की साधारणतः आता तुम्ही 20 गुंठ जर आपण पारंपरिक पद्धतीने तुम्ही दरवर्षी लागवड करता, तर त्याला साधारणतः तुम्हाला बियाण्याचा खर्च किती आणि आत्ता बियाण्याचा खर्च किती, साधारण तुम्ही शेतकऱ्याला काय सांगा?
हां, बियाण्याचा खर्च म्हणजे बघा, आपण पहिलं जर आता समजा इथं जर 25 ते 30 किलो बियाणं टाकायला गेलं त्याचा खर्च अधिक व्हायचा.
बरं. हां हां
आता 4 किलो म्हणजे काहीच नाही ना हो. कोणी पण कुठून चांगल्या चांगलं बियाणं आणून ही अशा पद्धतीनं लागवड करू शकते. सर्वसाधारण शेतकरी पण ही लागवड करू शकतो. याला खर्च पण जास्त नाही सर.
हां
हे बघा, हे जे रेन पाईप आहेत हे कमी खर्चामध्ये येत आहेत.
बरं.
वरतून शेतकऱ्याला इथं थांबायची गरज नाही, त्याचे जे घरचे माणसं असतील ते करून घेणार आहे ते काम.
हां, बरोबर. हां हां, म्हणजे मजुरी याच्यामध्ये वाचली जाते.
हां, म्हणजे एका लहान मुलगा म्हणा की घर मजुरी वाचली जाते.
हां हां
आणि मी एक कंस्ट्रक्शनचं काम करतोय सर.
हां हं.
आता मी इथं थांबत नाही, पण मी काय झालं आज इथं थोडंसं माझं काम असल्यामुळे इथं आलेलं आहे. हे घरचेच माणसं सर्व करतायत.
दुसरं एक, आता तुम्ही हे केलं तर याच्यात तणाच्या बाबतीत काय, म्हणजे तणाचं काय प्रमाण याच्यामध्ये कमी होतं काय?
हो सर, महत्त्वाचा प्रश्न विचारला.
हां
तणाचा असं आहे सर का आमच्या जमिनीला तण हे भरपूर येते, कारण आमची नदी ही दुथडी वाहते, म्हणजे बाहेरून वाहते.
हां बरोबर. हां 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 हां
त्याच्यामुळं वरतून जे तण येते वाहून ते पूर्ण शेतांच्या मध्ये वांगले असं पसरले जाते. त्याच्यामुळं गहू टाकल्याच्या नंतर पहिला प्रश्न म्हणजे शेतकऱ्याला आमच्या इकडचा तणाचा येतोय सर.
बरोबर. हां
तर मग आपण असं केलेलं आहे, आता हे जे नियंत्रण केलेले आहे आपण रेनपाईप आतरून जे नियंत्रण केलेले याच्यामध्ये आता आपण तणनाशक फवारणार आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळं काही इथे आहे ना खुटाळायची गरज येणार नाही किंवा अधिक कसलीही गरज येणार नाही.
बरोबर. ठीक आहे मित्रो, आमच्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून एक तुषारची सुद्धा योजना आहे की त्याला आम्ही 80% अनुदान देतो, ते सुद्धा तुम्ही फायदा याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. ठीक आहे मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता शेतकरी आहेत पोरटंबेची, यांनी पाहिलं नवीन तंत्रज्ञान लागवड केली आहे, ती टोकन पद्धतीने लागवड केली आहे आणि पाण्यात सुद्धा वापर याच्यामध्ये केला जातो. याच्यामध्ये 2-3 फायदे महत्त्वाचे त्यांनी आपल्याला सांगितले की बियाणं कमी लागतं, त्याचप्रमाणे लागवडीचा खर्च कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचं तर तुम्हाला इंटरकल्चर जो ऑपरेशन आहे ते व्यवस्थित करतात, म्हणजे तुमचे विडिंग असेल किंवा याच्या पद्धतीने केलं तर तुमचं त्यांनी सांगितलं तणसुद्धा कमी होतं. म्हणजे खऱ्या अर्थाने कॉस्ट ऑफ कल्टिवेशन म्हणजे तुम्हाला उत्पन्न म्हणजे नांगरणीपासून तर पीक तयार करायपर्यंत जो खर्च होतो याच्यामध्ये कमी होतो आणि जो खर्च कमी होणार तो ऑटोमॅटिक तुमच्या फायद्यामध्ये उत्पन्न होतो. म्हणून तरी मी सर्व मित्रांना सांगेल एकदा पूर्ण मित्रांना, एकदा पाहिलं असेल तुम्हाला की एकदम सुंदर उतरलेलं आहे गहू आणि या पद्धतीने तुम्ही लागवड केली तर 100% तुमचा उत्पन्न वाढेल म्हणजे वाढेल, याच्यामध्ये 100% गॅरंटी, कारण पाहिजे तेवढं पाणी आपण देणार आहोत, पाहिजे तेवढं खत त्यांना देणार आहोत. महत्त्वाचा विषय की याच्यामध्ये टोकन पद्धतीने केल्यामुळे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्याच्या पारल्या जातात. म्हणून सर्वांना विनंती करेल, गहू करायचा असेल तर टोकन पद्धतीने करा आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर गव्हाला जर अशा प्रकारे पाणी दिलं तर 100% तुमचं उत्पन्न वाढणार म्हणजे वाढणार आणि तुमचा खताचा खर्च, लागवडीचा खर्च, बियाण्याचा खर्च, तुमच्या इंटरकल्चर ऑपरेशनचा खर्च बऱ्यापैकी होत असतो. म्हणून महत्त्वाचा विषय आहे की तरी सर्वांना अशी विनंती आहे की ह्या पद्धतीने सर्वांनी तुम्ही लागवड करा पाहिजे असं मला वाटते. नमस्कार. सगळं व्यवस्थित घ्या आता, हे आता ओळी व्यवस्थित दाखवा.
म्हणजे खूप जास्त बघा, हे लाईनिंगमध्ये आलेले बरोबर
सांगा. हां, लाईन आहे याच्यामध्ये. हां, आणि हा पाणी पण तुम्ही व्यवस्थित दिलेलं आहे, पाणी चालू केलेलं आहे याच्यामध्ये.
बरोबर लाईन.
हां
म्हणजे आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, पाणी जास्त दिल्यामुळे ना गहू पहिल्या सुरुवातीला एकदम म्हणजे जमीन त्याची एकदम थंड होऊन जाते आणि गहू उतरतानाच पहिले त्याला हीट पाहिजे, जेणेकरून जमिनीचा आणि पाण्याचा मेंटेन पाहिजे.
हां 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 हां.
म्हणजे जेवढी हीट तयार होईल तेवढ्या लवकरात लवकर गहू तयार निघून येतो.
इकडे घ्या, घ्या, इकडून घ्या, असं इकडून घेत घेत या इकडे माझ्यावर. मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता तुम्ही पाहिलं असेल आता व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला चित्रीकरण आम्ही दाखवलेलं आहे की कशा प्रकारे लागवड झालेली आहे, कशा प्रकारे पाणी दिलेलं आहे, कशा प्रकारे. आता तुम्ही पाहिलं असेल वावरात एक सुद्धा तण तुम्हाला दिसत नाही, म्हणजे तण खाई धन, म्हणजे मात्र हा जी म्हण आहे याच्याला आपण 100% येतो. तुम्हाला तण जर नसेल तर चांगल्यापैकी धन येऊ शकते, तण असले तर धन जाऊ शकते. म्हणून सर्वांना या पद्धतीने लागवड करा अशी विनंती करतो. नमस्कार.